आषाढ महिना सुरू होताच अगदी घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे गुळाच्या कापण्या. तर आज आपण रवा किंवा बेसन पीठ काहीही न वापरता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत अशा ह्या गुळाच्या कापण्या इथे तयार करणार आहोत. तुम्ही कापण्या बघू शकता, अगदी मस्त खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. कुठेही त्या वातड किंवा कडक अशा बनलेल्या नाहीयेत. बऱ्याच वेळेस कापण्या बनवताना त्या तळल्यानंतर एकतर नरम पडतात किंवा वातड होतात, पाहिजे तशा खुसखुशीत बनत नाही. पण आज मी पिठांचं अगदी अचूक प्रमाण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून कापण्या मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार होतील. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि सेम त्याच वाटीने बरोबर एक वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅस चालू केलेला आहे आणि अगदी कमी आचेवर आपल्याला हा गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. कुठल्याही प्रकारचा इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये. फक्त गूळ पाण्यामध्ये आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ पाण्यामध्ये वितळला की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. चमच्याने अशा पद्धतीने थोडं हलवत राहायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिटातच गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये इथे वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत एका परातीमध्ये पीठ काढून घेऊया. तर ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण भाकरीसाठी जे ज्वारीचं पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ, त्यासाठी बरोबर एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर अगदी समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे, जेवढं ज्वारीचं पीठ तेवढंच गव्हाचं पीठ. सुरुवातीला इथे मी दोन वाटी हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला लागणार आहे अजून वरून एक्स्ट्रा पीठ, त्यासाठी अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं आणि अर्धी वाटी गव्हाचं असं पीठ इथे मी साईडला काढून ठेवते. तर हे बघा, दोन्ही पीठ मी एका वाटीमध्ये मिक्स करून ठेवलेले आहेत. गरज पडली तर आपण पुन्हा हे पीठ वापरणार आहोत. तर रवा किंवा बेसन पीठ न वापरता सुद्धा फक्त ह्या दोन पिठांपासून अगदी खुसखुशीत असे हे गुळाच्या कापण्या बनवून तयार होतात. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक चमचा आपल्याला बडीशेपची पावडर घालायची आहे इथे. थोडीशी जाड बारीक अशी इथे मी करून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा यामध्ये सुंठ पावडर आपल्याला घालायची आहे आणि हे सर्व सुके जिन्नस सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस सुरुवातीला एकदा व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर आपल्या कापण्या अगदी मस्त खुसखुशीत होण्यासाठी इथे मी चार चमचे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करूनच आपल्याला वापरायचं आहे. तेल सुरुवातीला गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याने एकदा त्याला मिक्स करून घेऊयात आणि मग त्यानंतर हाताने आपल्याला हे घातलेलं सर्व तेल पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. यामुळे सुद्धा आपल्या ज्या कापण्या आहेत त्या अगदी छान मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते. तर संपूर्ण तेलाचं मोहन पिठाला लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने मूठ वळून बघितली, मूठ अगदी पटकन वळल्या जाते म्हणजे मोहन अगदी परफेक्ट असं पडलेलं आहे.
त्यानंतर आता यामध्ये आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते अशा पद्धतीने गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही घाण किंवा कचरा असेल तर तो निघून जातो. तर घेतलेलं सर्व गुळाचं पाणी मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला चमच्याने हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथे फक्त दोन वाटी पीठ घेतलेलं होतं, तर हे पिठाचं जे प्रमाण आहे ते थोडं इथे कमी झालेलं आहे. तर पुन्हा आपण एक वाटी यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. तर आपण सुरुवातीलाच अर्धी वाटी ज्वारी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं मिक्स करून ठेवलेलं होतं दोन्ही पीठं, ते पुन्हा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. म्हणजे टोटल इथे आपण असं समजू शकतो की दीड वाटी गव्हाचं पीठ आणि दीड वाटी ज्वारीचं पीठ एवढं पीठ इथे मला लागलेलं आहे. पण सुरुवातीला आपल्याला थोडं कमीच पीठ घ्यायचं आहे, लागेल तसं आपण वरून नंतर पीठ ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीचं थोडंसं पीठ मळून घेतल्यानंतर पुन्हा इथे मला थोडं सैलसर वाटतंय, तर मी साधारण तीन ते चार चमचे पुन्हा यामध्ये पीठ मिक्स करते. दोन्ही ज्वारी आणि गव्हाचं दोन्ही पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते यामध्ये मी घातलेलं आहे. आता वरून एक्स्ट्रा पाणी न घालता आपल्याला ह्या पिठाचा घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर जेवढं आपलं गुळाचं पाणी होतं त्याच पाण्यामध्ये मी अगदी घट्टसर असं हे पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवताना ते चांगलं घट्टसरच भिजवायचं आहे. खूप सैलसर भिजवलं तर मग आपल्या ज्या कापण्या आहेत त्या एक तर वातड किंवा नरम पडू शकतात. वरून थोडंसं चमचाभर याला तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सर्वात साधी आणि सोपी पद्धत आहे. रवा किंवा बेसन पीठ काहीही वापरायचं नाहीये, फक्त तुम्ही ज्वारी आणि गव्हाच्या पिठापासून अगदी मस्त खुसखुशीत ह्या कापण्या बनवू शकता. तर आता पीठ भिजवून झालेलं आहे, ह्या पिठाचे गोळे तयार करून घेते मी. पीठ तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला घट्टसर असा ह्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता चपातीला जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये मी हा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर अगदी सहज याची पोळी लाटल्या जाते, अजिबात तेल किंवा पिठाची ते गरज पडत नाही. जर तुम्हाला खूपच गरज वाटली तर तुम्ही अगदी थोडंसं तेल घेऊ शकता पोळी लाटण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी लाटत आली की वरून आपल्याला यावर खसखस लावायची आहे आणि दोन्ही साईडने आपण आता ही खसखस लावून घेणार आहोत. एक साईड खसखस लावून झाल्यानंतर पुन्हा लाटण्याने त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस जी आहे ती पोळीमध्ये अगदी छान व्यवस्थित अशी दबल्या जाते. दुसऱ्या साईडने सुद्धा पुन्हा आपण खसखस लावून घेणार आहोत. जर खसखस नसेल लावायची तर त्याऐवजी तुम्ही इथे पांढरी तीळसुद्धा लावू शकता. तर दोन्ही साईडने खसखस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला याची थोडी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण नॉर्मली जशी चपाती किंवा पोळी लाटतो त्यापेक्षा ही जाडसर ठेवायची आहे आपल्याला, अगदी पातळ करायची नाहीये. तर छान हिला थोडं साईडने मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या कापण्या कट करून घेऊयात. तर गुळाच्या कापण्या म्हटल्या की त्या अगदी डायमंड शेपमध्येच असतात, तर त्याच पद्धतीने आपण ह्यासुद्धा कट करून घेणार आहोत. फक्त साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये ह्या कापण्या कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये कापण्या कट करून घेतलेल्या आहेत.
तर इथे मी तुम्हाला त्याची जाडी दाखवते, तुम्ही पाहू शकता इतपत अशा आपल्याला ह्या जाड कापण्या ठेवायच्या आहे. खूप जास्त पातळ केल्या तर मग आपल्या ज्या कापण्या आहेत त्या एकतर कडक बनवू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व पिठाच्या कापण्या इथे मी तयार करून घेते. तर एकाच वेळेस सर्व पिठाच्या कापण्या इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि मग नंतर आपण तळायला घेऊयात. तळण्यासाठी आधीच गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला एका वेळेस मावेल साधारण सहा ते सात कापण्या मी यामध्ये सोडून घेते आणि त्या आपण तळून घेऊयात. आता तुमची जर कढाई मोठी असेल तर तुम्ही थोडे जास्त क्वांटिटीमध्ये ह्या कापण्या तळून घेऊ शकता. आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि दोन्ही साईडने अगदी एकसारख्या रंगावर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी लो फ्लेमवरच कापण्या तळून घ्यायच्या आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर ह्या तळल्या तर त्या पटकन लाल होतील, कारण आपण यामध्ये गूळ वापरलेला आहे आणि आतमध्ये त्या कच्च्याच राहतील आणि मग नंतर त्या कडकसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे अगदी मंद आचेवर छान मस्त खुसखुशीत होईपर्यंत, बदामी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडंसं सतत आपल्याला त्या चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने कापण्या अगदी छान एकसारख्या रंगावर तळल्या जातात. तर अगदी दोन ते तीन मिनिटातच कापण्या तुम्ही पाहू शकता अगदी मस्त बदामी रंग येईपर्यंत मी तळून घेतलेल्या आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत तळायच्या नाहीये, कारण याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, त्यामुळे तळल्यानंतर सुद्धा यांना थोडासा डार्क रंग येतो. तर आता ह्या काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पिठाच्या कापण्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अगदी मस्त खुसखुशीत अशा ह्या कापण्या इथे बनवून तयार होतात. एक कापणी इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्हाला त्याच्यावरूनच अंदाजा येईल की कापण्या किती मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. तर इथे आपण रवा किंवा बेसन पीठ काहीही न वापरता फक्त गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ वापरून मस्त खुसखुशीत ह्या कापण्या बनवून तयार केलेल्या आहेत. सर्वात साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने ह्या कापण्या घरी एकदा नक्की बनवून बघा, अगदी मस्त खुसखुशीत त्या बनवून तयार होतात. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.